नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले pingalesir अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या विषयाचा फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर अभ्यासणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत. सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजव्या बाजूस दिलेले अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात. डाव्या बाजूस दिलेले अंक प्रश्नांचे क्रमांक दर्शवितात. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात नवीन पानावर करावी. चला, यानंतर प्रश्न पहिला अ आहे. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, शास्त्रीय व्यवस्थापनाचे जनक म्हणून डॉट डॉट यांना ओळखले जाते. तर पर्याय आहेत हेनरी फेयॉल, ब FW teller, क फिलिप कोटलर. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब FW teller. शास्त्रीय व्यवस्थापनाचे जनक म्हणून FW teller यांना ओळखले जाते. यानंतर दुसरे विधान आहे डॉट डॉट समय उपयोगिता निर्माण करते. पर्याय आहेत अ गोदाम, ब वाहतूक, क संदेश वहन. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ गोदाम. गोदाम समय उपयोगिता निर्माण करते. यानंतर आता पुढील प्रश्न आपण बघूया. तिसरे विधान आहे यामध्ये व्यावसायिक हे समाजाचे डॉट डॉट असतात. पर्याय आहेत अ प्रतिनिधी, ब सदस्य, क विश्वस्त. तर यामध्ये अचूक पर्याय आहे क विश्वस्त. व्यावसायिक हे समाजाचे विश्वस्त असतात. यानंतर चौथे विधान, विपणी या संज्ञेची उत्पत्ती डॉट डॉट भाषेतील मार्केट्स या शब्दापासून आलेली आहे. पर्याय आहेत अ फ्रेंच, ब लॅटिन, क इटालियन. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब लॅटिन. विपणी या संज्ञेची उत्पत्ती लॅटिन भाषेतील मार्केट्स या शब्दापासून आलेली आहे. यानंतर पाचवे विधान आहे, नुकसान भरपाईचे तत्व डॉट डॉट विम्यास लागू होत नाही. पर्याय आहेत अ जीवन, ब सागरी, क अग्नी. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ जीवन. नुकसान भरपाईचे तत्व जीवन विम्यास लागू होत नाही. यानंतर प्रश्न पहिला ब आहे, खालील विधानासाठी शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा सुचवा. यामध्ये एक, योग्य व्यक्तीची योग्य वेतनासह योग्य त्या जागेवर नेमणूक करणे. तर याला योग्य शब्द आहे कर्मचारी व्यवस्थापन.
यानंतर आहे ब ऑनलाईन व्यवहारातील पहिली पायरी, यासाठी अचूक शब्द आहे नोंदणी. यानंतर नंबर 3 नफ्याने प्रेरित होऊन केलेली कृती, तर याला व्यवसाय ही संज्ञा आहे. यानंतर आहे 4 वस्तू किंवा सेवेचा उपभोग घेणारा, यासाठी योग्य संज्ञा आहे ग्राहक. एखाद्या उत्पादनाला विशिष्ट नाव देणे, तर यासाठी संज्ञा आहे मुद्रीकरण. यानंतर प्रश्न पहिला क आहे, खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान आहे व्यवस्थापनाचे प्रत्येक कार्य नियोजनावर आधारित नसते, तर हे विधान चूक आहे. यानंतर 2 ई व्यवसाय जागतिक स्तरावर कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते, तर हे विधान बरोबर आहे. यानंतर आहे 3 व्यवसाय नीतिशास्त्र ही नियमावली आहे, तर हे विधान सुद्धा बरोबर आहे. यानंतर आहे 4 ग्राहक संरक्षण कायदा उत्पादकास संरक्षण देतो, तर हे विधान चूक आहे. यानंतर 5 हवाई वाहतूक हे सर्वात स्वस्त वाहतुकीचे साधन आहे, हे विधान सुद्धा चूक आहे. तर बघा अशा प्रकारे चूक की बरोबर या प्रश्नामध्ये पहिले विधान चूक, दुसरे, तिसरे बरोबर आणि चौथे पाचवे चूक. यानंतर आता आपण प्रश्न पहिला ड बघूया. प्रश्न पहिला ड आहे गटात न बसणारा शब्द शोधा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला गट दिलेला आहे जिल्हा आयोग, राज्य आयोग, अशासकीय संस्था, राष्ट्रीय आयोग. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे अशासकीय संस्था. यानंतर आहे 2 नाबार्ड, RBI, SIDBI, EXIM. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे RBI. यानंतर आहे 3 debit card, credit card, Aadhaar card, ATM card. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे आधार कार्ड. यानंतर 4 लेखन, नियोजन, संघटन, कर्मचारी व्यवस्थापन. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे लेखन. यानंतर पाचवा गट दिलेला आहे किंमत, व्यक्ती, विक्रयवृद्धी, उत्पादन. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे व्यक्ती. तर बघा अशा प्रकारे प्रश्न पहिला ड संपलेला आहे. 5 गुणांसाठीचा गटात न बसणारा शब्द शोधा. यानंतर आता पुढील प्रश्न आपण बघूया. प्रश्न दुसरा आहे खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. कोणत्याही 4 लिहायचे आहेत. 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे.
यामध्ये 1 हालचाल अभ्यास, 2 नियंत्रण, क करदेय गोदामे, 4 ग्राहक संरक्षण, 5 ईमेल आणि 6 समन्वय. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, कोणतेही 2 लिहायचे आहेत. तर बघा या ठिकाणी घटना दिलेली आहे. पहिली, श्री शरद हे व्यावसायिक आहेत, त्यांचे पुणे आणि नाशिक येथे कारखाने आहेत. श्री शरद हे कुटुंबासह पुण्यामध्ये स्थायिक असून त्यांना 5 आणि 8 वर्ष वयाच्या 2 मुली आहेत. यावरून आता अ यामध्ये दिलेला आहे, श्री शरद हे त्यांच्या पत्नी व 2 मुलींसाठी जीवन विमा घेऊ शकतात का, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर याचे उत्तर आहे हो, घेऊ शकतात. यानंतर आहे ब, श्री शरद हे सागरी विमा त्यांच्या कारखान्यासाठी घेऊ शकतात का? तर बघा याचे उत्तर आहे नाही, कारण त्यांचा जो कारखाना आहे किंवा ते व्यावसायिक आहे ते कुठं आहेत? पुणे आणि नाशिक येथे त्यांचे कारखाने आहेत आणि पुणे नाशिक या ठिकाणी कुठलाही सागरी किनारा जो आहे तो नाही, त्यामुळे श्री शरद हे सागरी विमा त्यांच्या कारखान्यासाठी घेऊ शकत नाहीत. यानंतर क आहे, आगीमुळे कारखान्याच्या होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसाठी कोणत्या प्रकारचा विमा श्री शरद घेऊ शकतात? तर याचे उत्तर आहे अग्नि विमा. चला यानंतर पुढील घटना आपण बघूया. दुसरी घटना आहे, श्री सुरेश यांनी धनादेशाद्वारे पैसे दिले आणि त्याचवेळी श्री सक्षम यांनी फंड ट्रान्सफर निधी वर्गद्वारे पैसे दिले. तर यानुसार आता अ, कोणाचे पैसे जलद पद्धतीने दिले जातात? तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, सुरेश यांनी धनादेशाद्वारे दिलेले आहेत म्हणजे याला वेळ लागणार आहे, परंतु श्री सक्षम यांनी फंड ट्रान्सफरचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे यांचे पैसे जे आहे ते जलद पद्धतीने दिले जातील. श्री सक्षम यांचे पैसे जलद पद्धतीने दिले जातील. यानंतर ब आहे, कोणाची पैसे देण्याची पद्धती ही परंपरागत व्यवसायाशी संबंधित आहे? तर श्री सुरेश यांची जी पद्धत आहे ती परंपरागत व्यवसायाशी संबंधित आहे. यानंतर क, कोणाची पैसे देण्याची पद्धती ही ई व्यवसायाशी संबंधित आहे? तर श्री सक्षम जी आहे यांची फंड ट्रान्सफर ही जी पद्धत आहे तर ही ई व्यवसायाशी संबंधित आहे. यानंतर आहे 3, रंगाचे उत्पादन करणाऱ्या एका संस्थेने कित्येक वर्षापासून बाजारामध्ये अग्रेसर स्थान पटकाविले आहे. प्रक्रिया न केलेले विषारी स्वरूपाचे टाकाऊ पदार्थ ते नदी किनाऱ्यावर फेकून देतात की ज्यामुळे जवळपासच्या खेडेगावांमध्ये अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण झालेल्या आहेत. यावरून आता अ, उत्पादन करणाऱ्या संस्थेने कोणत्या स्वरूपाच्या जबाबदारीकडे दुर्लक्ष केले आहे? तर या संस्थेने पर्यावरण संरक्षणाप्रती किंवा या ठिकाणी आपण म्हणू की समाजाप्रती दुर्लक्ष केलेले आपल्याला दिसून येते, कारण या ठिकाणी जे काही विषारी स्वरूपाचे टाकाऊ पदार्थ जे आहे ते नदीमध्ये तशाच प्रकारे फेकून दिल्या जात आहे आणि त्यामुळे खेडेगावातील जे काही लोक आहेत किंवा त्यांच्या आरोग्यविषयक समस्या ज्या आहेत त्या निर्माण झालेल्या आहे. म्हणजे या ठिकाणी पर्यावरण आणि समाज यांच्याप्रती त्यांचे जबाबदारीकडे दुर्लक्ष केलेले दिसून येते. यानंतर आहे ब, ते कोणत्या प्रकारचे प्रदूषण करतात. अर्थातच हे जे काही विषारी स्वरूपाचे टाकाऊ पदार्थ जे आहे ते नदीच्या किनाऱ्यावर फेकून दिले जातात, अर्थात नदीमध्ये ते सोडले जातात, यामुळे जलप्रदूषण होते. यानंतर आहे क, रंगाचे उत्पादन करणाऱ्या संस्थेने घ्यावयाचा कोणताही एक खबरदारीचा उपाय नमूद करावा. तर टाकाऊ पदार्थ जे आहेत त्यांच्यावर योग्य प्रक्रिया करावी आणि नंतरच ते आपण बाहेर टाकू शकतो. म्हणजे या ठिकाणी टाकाऊ पदार्थांवर योग्य प्रक्रिया केल्याशिवाय ते पदार्थ बाहेर कुठेही नदी किनाऱ्यावर फेकून देऊ नये. चला, यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहेत, 12 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 रस्ते वाहतूक आणि जलवाहतूक, 2 जीवन विमा आणि अग्निविमा, 3 संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन, 4 जिल्हा आयोग आणि राज्य आयोग. यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही 2 लिहायचे आहेत, 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 हेनरी फेयॉल यांची व्यवस्थापनाची कोणतीही 4 तत्वे स्पष्ट करा. 2 ग्राहकांच्या कोणत्याही 4 जबाबदाऱ्या स्पष्ट करा. 3 विपणनाची कोणतीही 4 कार्य स्पष्ट करा. यानंतर प्रश्न सहावा आहे, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2 लिहायचे आहेत, 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 संघटन हे संस्थेच्या प्रशासन तसेच व्यावसायिक कार्याला सुलभ करते. 2 ग्राहक संरक्षणात ग्राहक संघटना आणि अशासकीय संस्थांची भूमिका महत्त्वाची आहे. 3 परंपरागत व्यवसायापेक्षा ई व्यवसायाची उभारणी करणे सोपे आहे. 4 समाजाच्या व्यवसायाप्रती अपेक्षा बदलत आहेत. यानंतर प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्न सोडवा. कोणतेही 2 लिहायचे आहेत, 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 उद्योजकाची कार्य स्पष्ट करा. 2 विपणनाचे ग्राहकांप्रती महत्त्व स्पष्ट करा. 3 व्यवस्थापनाच्या तत्वांचे स्वरूप स्पष्ट करा. यानंतर प्रश्न आठवा आहे, खालील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. कोणतेही एक लिहायचे आहे, 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1 विपणन मिश्रण म्हणजे काय, विपणन मिश्रणाचे 7 P's स्पष्ट करा. आणि 2 बँक म्हणजे काय, व्यावसायिक बँकांची प्राथमिक कार्य सविस्तर स्पष्ट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या विषयाचा क्वेश्चन पेपर अभ्यासलेला आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.